एक दोन हजार सव्वीस रोजी राज्यामध्ये होणाऱ्या बारा जिल्हा परिषद आणि त्या अंतर्गत होणारे एकशे पंचवीस पंचायत समिती सार्वत्रिक निवडणूक कार्यक्रम जाहीर केलेला आहे त्या अनुषंगाने आपल्याकडे आचारसंहिता लागू झालेली आहे जिल्ह्यामध्ये महापालिका इलेक्शन पण सुरू आहे सध्या पण त्या जिल्हा परिषद बारा ज्या आहेत ज्यांचं आरक्षण पन्नास टक्केच्या आत आहे ज्याच्यामध्ये अडचण नाहीये त्या बारा जिल्ह्यामध्ये आपला सोलापूर जिल्हा असल्याने आपलं जिल्हा परिषदचं इलेक्शन सध्या काल डिक्लेअर झालेलं आहे त्याच्यामध्ये सांगोला तालुक्यामध्ये सात गड आणि चौदा गड असून त्याची निवडणूक आपण या ठिकाणी पार पाडणार आहोत आपल्या तालुक्यासाठी निवडणूक निर्णय अधिकारी म्हणून मंगळवेढा आणि सांगोला उपविभागीय अधिकारी मारेसर यांची नियुक्ती झालेली आहे आणि सहाय्यक म्हणून माझी म्हणजे तहसीलदार सांगोले यांची नियुक्ती आहे आचारसंहिता कालपासूनच सुरू असून ती कंटिन्यू आपल्या निवडणूकची पूर्ण प्रक्रिया पार पूर्ण तालुक्यासाठी असणार आहे ज्याच्यासाठी सर्व प्रशासन यंत्रणा पोलीस यंत्रणा आणि गटविकास अधिकारी असतील किंवा इतर कार्यालय आम्ही सर्व सहभागी होऊन ती आचारसंहिता अगदी काटेगरपणे पालन होईल आणि ही निवडणूक अगदी निवड शांततेत आणि आयोगाने घालून दिलेल्या नियमानुसार पार पाडण्यासाठी आम्ही अगदी कटिबद्ध प्रयत्न करणार आहोत नागरिकांना आव्हान आहे ना की सर्व आयोगाने दिलेले नियम प्रशासनास सहकार्य करणे आणि कुठेही नियमाचं उल्लंघन होणार नाही आपल्या तालुक्याच्या परंपरेला इलेक्शनच्या प्रक्रियेला कुठेही गालबोट लागणार नाही असं प्रशासनाला पण सहकार्य करणं चुकूनही आपल्याकडनं अजाणतेपणे काही चूक होणार नाही काही नियम माहिती करून घेऊन ते प्रोसेस फॉलो करायची आहे लोकप्रतिनिधींसाठी पण प्रचाराची आयोगाने काही नियम दिलेले आहेत प्रचार सभा असतील रॅली असतील नॉमिनेशन फॉर्म भरण्याची प्रक्रिया असेल याच्या सूचना आम्ही त्यांच्यापर्यंत पोहोचवलेल्या आहेत जिल्हाधिकाऱ्यांनी आदेश पारित केलेले आहेत त्याबाबत ते त्याचे पालन नक्कीच करतील आणि विहित नमुन्यातल्या ज्या परवानगी आहेत त्या आम्ही एका कार्यालयामध्ये एक खिडकीमध्ये अगदी त्यांना तत्काळ सगळ्यांना त्या वितरित होतील कुणाची अडचण होणार नाही गैरसोय होणार नाही याची दक्षता घेणार आहोत आता यावेळेस पारंपरिक पद्धतीने ऑफलाईन आहे त्यामुळे नेहमीप्रमाणे ऑफलाईनच अर्ज भरले जातील ऑनलाईनची प्रक्रिया नाही आहे एकच टेबल आहे एकच एकच टेबल आहे तालुक्यामध्ये आपले सात गट गट आणि चौदा गटाच्या अनुषंगाने दोनशे शहर मुंडा केलं मागवलेला आहे त्याची यादी आज अपडेट होऊन त्यामध्ये त्याला व्यवस्थित थोडं प्रायोरिटीने लक्ष देऊन तसं काहीही होणार नाही नियमाचं उल्लंघन होणार नाही याची खबरदारी गेल्या गे वेळेची आकडे अजून आल्या नाही प्रशासन सज्ज आहे त्याच्याबाबत पोलीस प्रशासनाची सभा झालेली आहे प्रत्येक केंद्रावर प्रत्येक तालुक्यातल्या मतदान केंद्रावर आणि सर्व जे होणार आहे आचारसंहिच्या अनुषंगाने सभा होतील रॅली होतील सोलापूर जिल्ह्यातील तसेच सांगोला तालुक्यातील महत्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या पंचनामा लाईव्ह न्यूज चॅनलला यूट्यूब वर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा